The showman of Indian cinema अशी ज्यांची ख्याती आजवर राहिलेली आहे ते स्वर्गीय राज कपूर यांची जन्मशताब्दी आता सुरू होती आहे. त्यांच्या या जन्मशताब्दीच्या वर्षात त्यांना मरणोत्तर भारतरत्न दिला जाणार का असा एक प्रश्न म्हणण्यापेक्षा एक दबक्या आवाजातली चर्चा दिल्लीत सुरू झालेली आहे आणि त्याकडे अर्थातच चित्रपट वर्तुळाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. बघूया या जानेवारीमध्ये या संदर्भातली काही घोषणा होती आहे का, याकडे अर्थात सर्वांचं लक्ष असणं स्वाभाविक आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. The showman of Indian cinema असं ज्यांना म्हटलं जातं किंवा ज्यांची ओळख आजतागायत कायम आहे असे स्वर्गीय राज कपूर, अभिनेते, दिग्दर्शक, निर्माता अशा सर्व अंगांनी आपल्याला ते माहिती आहेत. म्हणजे चाळीस एकोणीसशे पन्नासचं साठचं दशक हे सगळं राज कपूर म्हणा किंवा त्यांचे समकालीन असलेले स्वर्गीय दिलीप कुमार, स्वर्गीय देवानंद, भारतीय चित्रपटांचा सुवर्णकाळ असं म्हटलं की आपल्याला ही मंडळी प्रामुख्याने डोळ्यासमोर येतात. आणि त्यातही भारतीय सिनेमात हे म्हणजे पूर्वीची माणसं म्हणायची राज, दिलीप आणि देव अशा नावानेच खरं तर हे त्रिकूट प्रसिद्ध होतं. राज कपूर यांच्या अभिनयाची शैली वेगळी, दिलीप कुमारांची शैली वेगळी आणि अर्थात देवानंदचीही वेगळी आणि त्यांच्या चित्रपटांचे विषय सुद्धा पूर्ण वेगळे असायचे. आपल्याला ते माहिती आणि आपण पाहतोही हे चित्रपट आधीमध्ये, या चित्रपटातली गाणी. पण म्हणजे दिलीप कुमार हेही त्यांच्या काळात लोकप्रिय होते. त्यांना भारताच्या आपल्या देशांच्या सीमांपलीकडे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती व्ह्युअरशिप होती. तशीच देवानंद यांना सुद्धा होती, नाही असं नाही. तरीही राज कपूर यांचं एक वेगळेपण असं की थोडं समाजवादी विचारांनी भारलेले काही सगळे कलाकार मंडळी ती त्यांच्या चित्रपटाच्या निमित्ताने आपल्याला एकत्र आलेली दिसतील. म्हणजे लेखक असतील किंवा कवी असतील, म्हणजे त्यांचे गीतकार असतील, संगीतकार, म्हणजे कुठल्याही इझम मध्ये ते अडकले अशातला काही भाग नाहीये. पण तरीही तसा एक गोतावळा आपल्याला तिथे कायम दिसेल. आणि त्यांच्या चित्रपटांचं एक वैशिष्ट्य असं म्हणजे एक पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे एक कमर्शियल सिनेमा आणि पॅरलल सिनेमा किंवा ज्याला काय म्हणजे कलात्मक चित्रपट असं म्हटलं जायचं, अशी एक विभागणी आपल्याला त्या साठ सत्तरच्या दशकात, ऐंशीच्या दशकात आपल्याला दिसेल. एक आनंदाची बाब म्हणायला हरकत नाही. आता अशी आपल्याला काही पॅरलल सिनेमा असं आपल्याला काही दिसत नाही. खूप वेगळे विषय, वेगळ्या पद्धतीची मांडणी, वेगळी चित्रभाषा, चित्रशैली ही सगळी आजच्या चित्रपटामध्ये दिसते. आणि एका अर्थाने ह्या पॅरलल आणि कमर्शियल हे सगळं एकत्र आलेलं दिसतं. म्हणजे लोक काय की कमर्शियल चित्रपटामध्ये सुद्धा ती कलात्मकता अनुभवतात आणि तसे वेगळे विषय, हटके विषय, हटकी मांडणी ही आजच्या युगाची एक गरज बनलेली आहे. राज कपूर हे ज्या वेळी चित्रपट बनवायचे त्यावेळेला अर्थात अगदी सुरुवातीच्या काळात काही हा पॅरलल सिनेमा आहे किंवा हा कमर्शियल आहे असं हे नव्हतं. साठच्या दशकानंतर अर्थात त्या सीमारेषा अधिकाधिक काय म्हणतात त्या दृग्गोचर होत गेल्या. पण त्या काळातही त्यांच्या चित्रपटांचे विषय आपण जरी बघितले तरी सुद्धा ते वाटताना जरी आपल्याला ते पॅरलल सिनेमासारखे वगैरे वाटले, मांडणी जरी तशी वाटली तरी ते कधीही पॅरलल सिनेमा म्हणून गणले गेले नाही. ते मेनस्ट्रीम किंवा आपण ज्याला कमर्शियल म्हणतो तर तशाही याच्यात ते होते. म्हणजे एका अर्थाने त्यांनी बघितलेलं स्वप्न जे आहे ते आजचे चित्रकर्ते आणि अर्थात त्या चित्रपटांचा अनुभव म्हणजे आस्वाद घेणारे आजचे रसिक हे एका अर्थाने it's a grand tribute to this great man हे आपल्याला नमूद करायला हरकत नाही. असो, त्यांची जन्मशताब्दी आता सुरू होती आहे आणि अचानक एके दिवशी आपण बघितलं की पंतप्रधानांनी या राज कपूर यांच्या कुटुंबियांना दिल्लीत बोलावलं आणि त्या कुटुंबियांशी त्यांनी अगदी छान गप्पा मारल्या. त्याचं सोशल मीडिया आणि इतरत्र आता एकदम हे येतं आहे सगळं शूटिंग, आणि त्यात पंतप्रधान त्यांच्याशी कसे बोलतायत ते म्हणजे हे कुटुंबीय पंतप्रधानांशी कशा पद्धतीनं बोलतायत त्याचे फोटो आणि हे सगळं आपण अनुभवतो आहे. आता ग्रेट मॅन, भारतीय चित्रपटांना जगभर एक चांगली ओळख निर्माण करून देणारा दिग्दर्शक, अभिनेता, कलाकार म्हणून आपण राज कपूर यांना आजवर मानतो आहोत. तर अशा ग्रेट माणसाच्या कुटुंबियांशी पंतप्रधानांनी बोलणं याच्यात काही गैर नाही. उलट त्याची दखल देशाच्या सर्वोच्च नेतृत्वाने घेणं हा एका अर्थाने त्या नेत्याचाही सन्मान असतो आणि त्या कुटुंबाचाही असतो. त्यामुळे हेही ॲप्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. पण अशात पुन्हा एक थोडीशी दबक्या आवाजातली चर्चा सुरू झालेली आहे, ते म्हणजे राज कपूर यांना मरणोत्तर भारतरत्न जाहीर केला जाणार का? अर्थात हा काही म्हणजे त्यांना भारतरत्न देणं तर याला कोणाचा विरोधही असणार नाही आणि कोणी त्याच्या म्हणजे असं काय म्हणतो की द्याच म्हणून कोणी आंदोलनही करणार नाही आणि त्यांना का दिला म्हणूनही कोणी आंदोलन करणार नाही. मग समजा असं असेल तर पंतप्रधान यातून काय संदेश देऊ पाहतायत असा एक पुन्हा थोडा नाही म्हणलं तरी एक चर्चेचा किंवा विरोधाचा सूर हा कुठेतरी उमटतोच आहे. अर्थात जे अजून या संदर्भातली घोषणा काही झालेली नाहीये, पण याची चर्चा मात्र आता मुंबईतलं अगदी काही फिल्म वर्तुळ आहे म्हणा किंवा दिल्लीत विशेषतः याची अतिशय दबक्या आवाजात पण चर्चा होती आहे.
जनरली आपण बघतो जानेवारीमध्ये म्हणजे पंचवीस तारखेला या संदर्भातली जानेवारी पंचवीसला पद्म पुरस्कार आणि भारतरत्नची घोषणा होत असते. त्यामुळे या येत्या पंचवीस जानेवारीला किंवा त्या सुमारास ही घोषणा होईल असंही मानलं जात आहे. राज कपूर यांना जर असा भारतरत्न हा म्हणजे किताब दिला गेला तर अर्थात तो चित्रपटसृष्टीचाही एका अर्थाने सन्मान असणारच आहे. त्यामुळे असा जाहीर झाला तर अर्थात कोणाचा विरोध असणार नाही. मात्र दिल्लीतली चर्चा फक्त अशी आहे की यातून पंतप्रधान काय साध्य करू इच्छित आहेत. पुरस्कार देण्यामध्ये किंवा असे किताब देण्यामध्ये सुद्धा काही संदेश असतातच. अजून गोष्टी अनफोल्ड झालेल्या नाहीत, ते होईपर्यंत येत्या महिन्यातही त्यातल्या काही गोष्टी समोर येऊ शकतील आणि त्यातून मग अर्थात यातली काही गणितं असतीलच तर ती समोर येतील. तुर्तास तरी राज कपूर यांना आपण श्रद्धांजली वाहूच. त्यांची जन्मशताब्दी ही अधिक चांगल्या पद्धतीनं, म्हणजे तो ग्रेट शोमन होता हे लक्षात घेतलं तर त्या शोमनला साजेशा पद्धतीनंच ती खरं तर साजरी व्हायला पाहिजे. सरकार काय करेल ते करेल, पण हे आपण अशा लोकांचं ऋण हे या पद्धतीनं मान्य करायला हरकत नाही. बघूया पंचवीस जानेवारीला या संदर्भातली घोषणा होती का, तोपर्यंत या चर्चा रंगतील आणि ते आपण अर्थात ऐकू. धन्यवाद.